आज तुम्ही सौरभ ह्याच्या प्रचारामध्ये सामील झालाय, काय सांगाल तुम्ही?
रामभाऊ पाटील यांचे पुतणे सौरभ भैया पाटील आटपाडीच्या काय समस्या आहेत की सौरभ भैयाला काय सांगायची गरज नाही, कारण गेले 20-25 वर्ष हे कुटुंब आटपाडीला जे जे संकट येतंय ते अंगावर घ्यायचं काम हे कुटुंब करतंय, हे तुम्ही बघितलंय सगळ्यांनी, हे तुम्हाला ज्ञात आहे. त्यामुळे सौरभ भैया पाटील तीच परंपरा कायम ठेवत आहेत. आणि सौरभ भाई असतील किंवा पाटील घर असेल, यांनी आटपाडीच्या पाटलांचा सन्मान राखलेलाच आहे. परंतु इथल्या मुस्लिमांचा आणि इथल्या ओबीसींच्या अंगावर जेव्हा जेव्हा संकट आलंय तेव्हा रामभाऊ पाटील, भारत तात्या पाटील आणि आता त्यांची परंपरा चालवायला सौरभ भैया पाटील पुढे आलेले आहेत. त्यामुळं आटपाडीच्या हृदयात सौरभ भाई आहेत, आटपाडीच्या हृदयात रामभाऊ आहेत. त्यामुळं आटपाडीचा पाटील कोण आणि आटपाडीच्या संकटाला धावून जाणारा पाटील कोण हे आटपाडीकरांना माहित आहे. त्यामुळं सौरभ भैया पाटील यांचा विजय, मी आता फिरतोय आटपाडीत, मी लोकांच्या भावना जाणून घेतोय सौरभ भैयाबद्दल, अतिशय सकारात्मक भावना आहेत आणि सौरभ भैयांचा विजय निश्चित आहे, ह्याच्याबद्दल मला काही शंका वाटत नाही.